हे मंडळी, कसे आहेत सगळे? आनंदात राहिलेच पाहिजे. तर चला आजच्या नवीन ब्लॉगला जाऊया आपण आणि पुढे पाहूया. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या ताईंच्या घरी. आपल्याला मागच्या ब्लॉगमध्ये मी फक्त त्यांचे पूजा वास्तुशास्त्राप्रमाणे काय काय झाले ते दाखवलं होतं, पण अजून होम टूर करवला नव्हता. तर आता आपण होम टूर पाहूया. तर ही आलेली आहे स्वाती, पाण्याची बाटली घेतलेली आहे, कारण कोल्हापुरात खूप वातावरण तापलेलं आहे, त्यामुळं
उन्हाळा आहे खूप. <laughs> त्याच्यासाठी थंड करायला पाणी घेतलंय.
पाणी घेतलेलं आहे. तर चला निघूया आपण आता त्यांच्या घराकडे. गरमी खूपच आहे कोल्हापुरात, तापमान खूप तापलेलं आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत ताईच्या घराच्या दिशेने. तर आता आम्ही आमच्या ताईच्या रो हाऊस जवळ आलेलो आहे, आपण पाहू शकता.
फायनली आलो. हे आहे आमच्या ताईंचं घर.
मावशी काय म्हणता? या. तर हे पाहू शकता, हे प्रशस्त हॉल आहे मस्त पैकी आमच्या ताई साहेबांचं आणि आमचे जिजाजींचं. त्यानंतर पुढे या, हे मोठ्या मोठं किचन आहे, छान असं मोठं किचन.
लाईट असेल ना?
हे किचन,
मोठं किचन आहे.
या किचनला लागून अजून एक रूम आहे, या दाखवतो. ही एक रूम आहे किचनला लागून. तसेच इथं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, पाहू शकताय. तसेच या रूमला लागून बॅक साइड बाथरूम आहे.
ही बाल्कनी आणि इथं कपडे वगैरे धुवायला वगैरे आहे, वॉश बेसिन वगैरे आहे, कपडे भांडी धुवू शकते तिथं, वॉशिंग मशीन. आता हे हॉल, किचन आणि एक रूम झाल्यानंतर इथं वरती बाल वरच्या बाजूला रूम्स आहेत. तर चला आपण वरचे रूम्स बघूया. तर हे बघा, हे ओपोजिट दोन दरवाजे आहेत, हे दोन रूम आहेत. ही एक रूम आहे, छान अशी रूम आहे. याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता. त्यानंतर इथं पण एक बाल्कनी आहे,
मोठी बाल्कनी आहे.
खूप मस्त जागा आहे, मोकळी जागा आहे. संध्याकाळी बाल्कनी बसायला जबरदस्त मजा येणार आहे. त्यानंतर समोरची रूम दाखवतो आपल्याला. ही अजून एक रूम आहे, तर ही एक रूम आहे, ही पण छान मस्त रूम आहे. आणि ह्याला पण एक अटॅच बाल्कनी आहे, पाहू शकता.
इथं वॉशरूम आहे.
ही बाल्कनी, ही फ्रंट व्ह्यू आहे. आणि इथे या रूमला पण अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि आता आपण टेरेसवर जाऊया. या चला टेरेसवर. तर असं ही टेरेस आहे, ही एक साइड आहे टेरेसची आणि इथे एक साइड आहे फ्रंट साइड.
तर अशा पद्धतीने आमच्या ताईंचं, भाऊजींचं three B H K row house आहे फुलेवाडी बोंद्रेनगरमध्ये. तर अशा पद्धतीने हा होम टूर झालेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला घर, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असे चांगले मस्तपैकी एन्जॉयफुल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्याबरोबर कनेक्ट राहावा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. नमस्कार पाहुणं.